नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बँकिंगच्या रिलेटेड घडामोडी, इन्व्हेस्टमेंट, लोन, फायनान्स तसेच इतर इन्कमचे पर्याय याविषयी तुम्हाला नेहमी मी गाईडलाईन देत असतो. तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेला आहात तर तुम्हाला एक विनंती आहे की आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत असतात आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला पटकन ते व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जातील. तर प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हाला की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून पाठीमागं महत्त्वाचे व्हिडिओ काय काय मी टाकलेले ते सुद्धा बघून घ्या, तुमच्या कामाचे व्हिडिओ आहेत ते. तर आज एक महत्त्वाच्या टॉपिकवर आपण आज बोलणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. तुमचं जर या बँकेत जर खातं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की आता बऱ्याच ठिकाणी बँकेने, बऱ्याच मोठ्या मोठ्या बँकेने मिनिमम बॅलन्स मेंटेन करण्याचे नियम बदलत आहेत. सुरुवातीला झिरो बॅलन्स अकाउंट खोलण्यामध्ये बँकांना इंटरेस्ट होता, पण हळूहळू तेच आता कमीत कमी 1000 रुपये, 2000 रुपये, 3000 रुपये असं मिनिमम बॅलन्स मेंटेन करायला सांगतायत बँका. त्यामुळे जर तुम्ही मिनिमम बॅलन्स मेंटेन करत नसाल तर तुम्हाला बँकेकडून फाईन लागू शकतो आणि तो फाईन तुमच्याकडून तुमच्या अकाउंटमधनं तो ऑटोमॅटिक डिडक्ट केला जातो. तर अशी कोणती बँक आहे जी आज मिनिमम बॅलन्स अकाउंट मेंटेन करण्यासाठी नियम घेऊन आलेले आहे? तर 1 ऑगस्ट पासून हे नियममध्ये बदल झालेला आहे. जर तुमचं या बँकेमध्ये ICICI बँकेमध्ये जर खातं असेल तर तुम्हाला मिनिमम बॅलन्स मेंटेन करण्यासाठी नवीन नियम आलेले आहेत. ते नियम बघूया. जर तुमची ब्रँच ज्या ब्रँचमध्ये ते ब्रँच जर तुम्ही मेट्रो किंवा शहरी भागात असेल तर तुम्हाला कमीत कमी 50,000 रुपये मेंटेन ठेवावे लागेल मिनिमम बॅलन्स, अन्यथा तुम्हाला फाईन लागेल. जर तुमचं ब्रँच अर्धे शहरी भाग, ग्रामीणपेक्षा मोठा आणि मेट्रोपेक्षा कमी असं जर असेल तर 25,000 रुपये तुम्हाला मेंटेन करावे लागतील. आणि तुमचं जर ब्रँच ग्रामीण भागात असेल तर कमीत कमी 10,000 रुपये मिनिमम बॅलन्स मेंटेन करावा लागेल, अन्यथा तुम्हाला फाईन लागेल आणि तो फाईन तुमच्या अकाउंटमधनं कट केला जाईल. सो इथून पुढे थोडी काळजी घ्या. जर काय याच्यामध्ये अजून तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर जवळच्या तुमच्या ब्रँचला कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.